Guys, welcome to my new vlog. तर आपण आता आलो आहे रत्नागिरी डेपोमध्ये. तर आपली बस लागलेली आहे. आता मी ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. तर आपण आता चाललो गण गणपतीपुळ्याला. अं, तिकडनं बघू आता कसं काय. आता ड्रायव्हर आलेले आहेत, आपण बसमध्ये जाऊन बसूया. तर बघूयात आता कसं काय होतंय, कारण की आम्हाला इकडे गाडी भेटली नाही, कारण की काका बाहेर गेलेले. सो आपण आता चाललो एस टी. मंडळी, आपली बस आता रत्नागिरी बस डेपोवरून सुटलेली आहे. हा बघा यश आणि बघा पाठी बसलाय. तर आपल्याला इकडनं आता फॉर्टी फाय मिनिटचा रस्ता आहे डेपोवरून, फॉर्टी फाय फिफ्टी मिनिटचा. त्यानंतर आपण पोहोचू गणपतीपुळे. लालपरी. मंडळी, गणपतीपुळे तिकीट एकाची धरायला गेलं तर सेवन्टी वन रुपीज आहे. तर आपण तिघं जण चाललो तर आपले दोनशे तेरा रुपये झाले रत्नागिरी डेपो ते अं, गणपतीपुळे. आणि व्ह्यू बघा काहीच, एक नंबर व्ह्यू झालाय. काल पाऊस पडलेला, आज थोडं ऊन आहे. तर मंडळी, आपण सकाळी चाय वगैरे पिऊन निघालेलो, तरी आता यशला भूक लागली आहे. हा बघा चालतो. तर गणपतीपुळेला जायचा रस्ता थोडा अजून कच्चा आहे, एकदम खड खडबडीत आहे, अजून नीट बनवला नाही. स्टार्टिंगचा रस्ता आहे तो एकदम खडबडीत आहे. हो, आता जो रस्ता चालू आहे तो जरा बेटर होतो. तर मंडळी, आपण जी बस पकडलेली नेवरे मार्ग, तर ती आपल्याला एका गण गणपतीपुळे अं, फाटकला सोडते. तर तिकडनं आपल्याला लेफ्ट टर्न घेऊन आतमध्ये तिकडे एक बोर्ड दिसतो, गणेश मंदिर मार्ग, तिकडे जायचं. तर आपण जी बस पकडली ती नेवरे मार्ग होती, मग ती अशी एकदम फिरून फिरून येते, तर तुम्हाला जास्त पैसे पे करायला लागतात, म्हणजे seventy one rupees per person. जर तुम्ही आरे वारे मार्ग पकडली तर तिचे पैसे पण कमी आहेत आणि ती लवकर पण पोहोचवते आणि तुम्हाला आरे वारे पण म्हणजे कॅप्चर करता येतो तिकडनं जाताना. तिकडे जर तुम्ही येत असाल एस टीने वगैरे तर आरे वारे मार्ग पकडा, कारण की आरे वारे मार्ग आम्ही पकडणार होतो, पण ती पाच मिनटं अगोदर, म्हणजे आम्हाला लेट झाला तर पाच मिनटं अगोदरच गेली, मग आम्हाला ही पकडायला लागली. काय नाही, हे बघा आणि माझी बॅग घेतली, तर हे लोक मला जरा ओरडत आहेत की दोन दोन बॅग कशाला घेऊन आले. आणि हा एक आपण आता पोचलोय गणपतीपुळेला. यशला भूक लागलेली आणि मला पण लागलेली, मग आम्ही आता वडापाव खाल्ले आणि बाबूने पोहे घेतलेले. पोहे ठीक होते, थोडं लिंबू वगैरे नव्हता म्हणून आम्ही घेतलेच नाही. आपलं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. यशचे, माझे आणि अक्षयचे सगळ्यांचे फोटो वगैरे पण काढून झालेले आहेत. आता इकडे महाप्रसाद चालू आहे, तर आपण तिकडे चाललो. तेवढेच यशचे पैसे वाचतील. मंडळी, आता आपण प्रस महाप्रसादाला आलो आहे, तर तिकडे खिचडी, बुंदी लाडूची आणि लोणचं, तर असं काहीतरी प्रसाद आहे. हे बघा केवढे तेवढे लोक इकडे आहेत आणि मागे पण तेवढेच आहेत, त्याच्यापेक्षा डबल आहे. हे बघा. आणि हा बघा अक्षय. आपलं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे, यश आणि मी प्रसाद वगैरे घेतले घरच्यांसाठी. तर आपण आता चाललोय, ठेवूयात बॅगेत, लॉकर घेतलेला तिकडे. हा इकडे लॉकरची सुविधा आहे, जर तुम्हाला पाहिजे तर रूम पण भेटेल आणि लॉकर काहीतरी पन्नास रुपये दोन तास. तर आपण तिकडे शूज वगैरे पण तिकडेच ठेवले, चपला वगैरे. आणि मग आता आपण बीचच्या इकडे आलोय, तर आता हे ठेवूयात पहिल्या लॉकरमध्ये, मग बीचवरती जरा फोटोशूट करूया. आणि हा बघ.
हा बघा इथे चेंजिंग रूम आहे, त्याच्या समोरच इथे छोटे छोटे स्टॉल आहेत. तर हा बघा, ए यश साईडला, यश यश साईड.
ट्रायपॉड हवा का रे? ट्रायपॉड हवा का?
हे बघा ओम साई खेळणी सेंटर, इकडे आपण लॉकरमध्ये ठेवलेलं. तर तुम्हाला जर लॉकर वगैरे पाहिजे तर ह्या दादाला कॉन्टॅक्ट करा. मंडळी आपण थकलोय हे काय सगळेजण, आपल्याला बस भेटायला आता नाकी नऊ आले. हा बघा पाणी काढतोय पितोय, पाणी काढतोय पितोय. तर आपला मित्र भेटलेला कॉलेजमधला, काय नाव, सूरज, सूरज टॅटूवाला. तर त्यांनीच आवाज दिला चिले चिले करून. बघितलं तर होता आहे. कुठे कुठे मित्र आहेत माझे बघा. तर गणपतीपुळे आलं तिकडे पण मित्र भेटत. तो इकडेच गावात आहे, अर्धा तासावर त्याचं गाव आहे मुलं सामान द्यायला आलेला. तर आपण आता बस स्टॉपच्या इथे आलोय. आता इथे वेट करायला लागेल जोपर्यंत एस टी येत नाही तोपर्यंत. मग एस टीत बसूया आणि पुढचा प्लॅन तुम्हाला सांगूया. तर मंडळी आपल्याला आता बस भेटलेली आहे. पाऊस पडत होता, सगळं पोचलो. तर परत परत बस स्टँडला आलो आणि लगेच यशनी चार्जिंगला फोन लावला,
लगेच आली बस.
लगेच एस टी भेटली आपल्याला. तर आता परत त्याच मार्ग नेवरे मार्ग भेटली. बोला जाऊ दे काय पण असू दे, आता रत्नागिरीला पोचायचं. मध्ये आता आम्ही आम्ही माझ्या गावी चाललोय.
त्यांना बोललेलो गपचीप माझ्या गावी चला, चांगलं तुम्हाला फिरवतो.
ह्याच्या गावी, ह्याचं गाव गुहागर, तिकडनं गुहागर म्हणजे रात्रभर प्रवास.
फेरीने जायचं होतं, जयगड फेरीवरून लगेच पोहोचलो असतो आपण.
आम्हाला फेरी बिरी फेरी बिरी नको बाबा.
पाच सहा वाजेपर्यंत, पाच वाजता पोहोचलो असतो आपण माझ्या घरी.
आणि तिकडनं मग स्टेशनला जायला एकदम हालत होती.
काय हालत आहे डायरेक्ट.
हा पण आता मारुती मंदिरला उतरलोय. तर इकडे आता आपल्याला मिनी बस म्हणजे वडा भेटलेली आहे. तर आम्हाला चायची तलप लागली होती, तर आम्ही इकडे तिकडे शोधत होतो. तर ड्रायव्हर काकाला पण चाय पाहिजे होती, तर त्यांनी डायरेक्ट चायवाल्यालाच बोलून घेतलं इकडे. आता चायवाला आलेला आहे का पाठी इथे आहे आतमध्ये चाय देतोय. आणि हा बघा यश आणि हा बघा इकडे अक्षय. एवढ्या जोरात अरे बसमध्ये बसून बसून त्या गणपतीपुळे एकदम अशी फिरून येते ना, जाताना पण बस, येताना पण बस, आणि परत आता बस, डोकं जड करतं. तर हे मी आता गणपतीपुळ्याला चेंज केलं, गणपतीपुळ्याला चेंज केलं फोटोशूट वगैरेसाठी. मान दुखते मगाचपासून बसमध्ये धाड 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 करून. आता मिनी बसमध्ये बसूया, डायरेक्ट संगमेश्वरला उतरूया. मंडळी आपण आता चाय पितो. अरे हा निर्लज्ज फटाफट चाय पिणार.
सुकून सुकून पाऊस आणि चहा.
नमस्कार मंडळी, सकाळी काय अवतारात मी बाहेर निघालो, माझा आता काय अवतार झालाय ते तुम्ही पाहू शकता. ट्रॅव्हलिंग भरपूर वाईट असते, म्हणून पर्सनल कार घेऊन फिरायची, मग जास्त असं हे करायला लागत नाही. आता बघू शकता मी काय असे बसलो आहे. काकांनी आम्हाला बसायला जागा दिलेली आहे.
कॅबिन मध्ये बसलो आपण आता.
पाच रुपये वाचवण्यासाठी, पाच रुपये वाचवण्यासाठी.
अं, काय पाच रुपये वाचवण्यासाठी नाही, वाचवण्यासाठी नाही, व्ह्यू घेण्यासाठी. ह्याला एक्सपिरियन्स करायचा होता म्हणून बसलाय. आणि आता हालत दाखवतो. तर हे दादा खूप चांगले, यांनी यशला चार्जिंग लावायला दिलंय बघा.
मेरे को ऑक्सीजन दिया है, ऑक्सीजन.
काय तुमचं नाव सांगा. थांबा. काय तुमचं नाव सांगा. मंगेश. मंगेश मंगेश गुरव यांचं नाव आहे. तर यांची मिनी बस चालते चिपळूण ते रत्नागिरी. डिस्क्रिप्शन मध्ये मी नंबर देईल, तुम्हाला ट्रॅव्हलिंग करायचं असेल तर तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. चिपळूण पर्यंत किती आहे? एकशे चाळीस. रत्नागिरी ते चिपळूण एकशे चाळीस रुपये आणि संगमेश्वर पर्यंत सत्तर. संगमेश्वर
सगळ्यात स्वस्त राईड भेटेल.
सगळ्यात स्वस्त आणि मस्त, आणि सीटा पण कम्फर्टेबल, एस टी सारख्या नाही.
ब्लॉग दाखवला तर चार्जिंग लावायला पण भेटेल.
तर आपण आता कॅबिनचा एक्सपिरियन्स घेऊया.
Bye bye.
आपण आता पोचलोय संगमेश्वर डेपोला. तर हे बघा, हे लोक चाय पित आहेत. तर बघा, हे लोक आता चाय पितात. आपण सामान वगैरे घेतलं, चिकन घेतलं. का
हा?
सामान बघायचं आहे. हा बघा, ह्याच्यात सगळं भरलेलं आहे. आणि हे बघा स्पेशल.
बाकीचं सामान ना दाखव.
<laughs> बाकीचं कसलं?
ब्लॉगिंग मध्ये टाकशील ना ते.
अच्छा, काय बोलतो मला पण नाही कळत आहे, ते गोष्ट आहे. तर आता निळ्या काका येतोय रिक्षा घेऊन, तर थोडा वेळ थांबायला लागेल म्हणून आपण चाय नाश्ता करतो तोपर्यंत. तो आला की आपण डायरेक्ट गावात जाऊया. आता तोपर्यंत मी पण चाय नाश्ता करून घेतो.
मंडळी, आपण आता घरी आलेलो आहे, फ्रेश वगैरे झालो सगळं. आता चिकनची तयारी. तर आपण इकडे घेतलंय किती किलो? एक किलो आहे ना?
एक kilo.
One K G chicken. तर आपण आता स्टार्ट करूया. तर आपण पहिला घेतलंय होममेड.
अद्रक.
होममेडची स्पेलिंग बघा, ही गायब आहे होममेड.
होममेड. होममेड. होममेड. होममेड.
तर आपण त्याची अद्रक लसूण पेस्ट टाकूया. जास्त टाकूया का?
टाक सगळे.
दोन. त्याला पिऊन पिऊन टाकायचा असा कचा कच कचा कच.
वेगळं वाटतं. पेस्ट.
हे डाले और एक म्हणजे आपल्याला स्मोकी फ्लेवर जास्त येतो. जर घरी वाटलेली असेल तर स्मोकी जास्त आहे ना. त्यात थोडंसं खोबरं टाकायचं भाजलेलं. हा. तर आता आपण टाकणार आहे ह्याच्यात एव्हरेस्टचा चिकन मसाला. थोडंच टाकूया पहिला. त्यानंतर आपण घेतलंय एव्हर रेडीचा फ्राय मसाला. हा चिकन सिक्स्टी फाय, ह्याच्यामध्ये सगळं आहे, कॉर्नफ्लॉवर आहे, चिली वगैरे सगळं, फूड कलर वगैरे सगळे आहे. तर आपण हा पॅकेट एक टाकू याच्यात. अजून एक पॅकेट घेतलाय, तर तो पण आता फोडूया आपण. तर त्याच्या आधी आपण मसाले घेतले, गरम मसाला घरगुती, लाल मिरची पावडर घरगुती, हळद मसाला रेडीमेड आणि मीठ. तर आता या मसाल्यात आपण तेल मिक्स करूया. एकच पळी घेतली. नंतर हे गादून सगळं
आपला कोणते कोणते ते
मसाले सांगितले.
चांगलं.
हम्म. काय नाही, लाल मिरची पावडर होती, घरगुती गरम मसाला होता आणि हळद होती आणि मीठ. बस. तेल टाक बाबू. आता माझा हात बिझी झाले, तर बाबूला आपण हेल्पसाठी सांगूया. टाक टाक टाक. तर हे बघा, असं काहीतरी करायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं नीट.
हा बघा, आपण आता ह्याच्यात आहे ना अमूल मस्तीचं दही टाकलं, ते जरा स्किप झालं. एक हा डब्बा टाकला ना तरी पुरेसा होतो. हे बघा काय स्ट्रक्चर आलं, एकदम परफेक्ट. जसं आपल्याला चिकन सिक्स्टी फाय किंवा फ्राय मसा फ्राय आपण चिकन करतो त्याला असतो तसा. जर याच्यात आपल्याला स्मोकी फ्लेवर द्यायचा असेल ना तर एक कोयला घ्यायचा आणि कोयला इथं मध्ये ठेवायचा, त्याच्यावर घी टाकायचा आणि हे बंद करून ठेवायचा. आपल्याला स्मोकी फ्लेवर आवडत नाही तर आपण असंच ठेवतो. यश कसा फूक मारून मारून फुकणी आग पेटवतोय, म्हणजे भडकवतोय आग. ते तर कामं त्याला चांगलेच येतात
भडकवायची
भडकवायची.
हे फुकणीच्या
फुकणीच्या फुक मार.
सध्या तर तू आहेस फुकतोस तर. तेल घे आपलं आणलेलं.
हेच घे.
या यश इकडे तेल लावायचं काम करतोय कवळाला, म्हणजे स्प्रेड सगळ्या.
सगळ्यांना मस्का लावतो, सगळ्यांना मस्का लावतो, आता तेल लावतो.
हा हा सगळ्यांना मस्का लावतो, आता तेल लावतो, म्हणजे एकदम प्रॉपर असा सगळीकडे तेल असं लावून घेतोय बघा. हा बघा कसा बसलाय, चिमटा चम्मच सगळे सगळे उठले, युद्धाला चाललंय. तर हे बघा आपण मॅरिनेट केलेलं चिकन
वीस पेटला गेला.
हो भेटलं. हे बघा,
चांगला होता ना त्यांना.
तर आता हे एक एक करून
मला अरे तापू दे येड्या ते.
आपला मजबूत. तर बघ पहिला साईडला ठेवून घेऊया, कारण की हा थोडा क्रॉस आहे. आणि एक ह्या साईडला ठेवूया, नको,
तुला चिमटा चमचा मोठा हवा काय? हा,
बारका घेतला.
घेतलास होय?
आणि एक ह्या चमचा. आणि आता हळूहळू मध्ये मध्ये टाकूया. बघा किती गरम झालं आणि आई बोलते की गरमच नाही झालं. ह्याला शिजायला टाइम लागेल.
हम्म.
स्मोकी फ्लेवर मला भेटतोय.
तेल टाक बघू. हे सॉरी यश, बा तेल टाक.
स्मोकी फ्लेवर मला भेटतोय.
हम्म
Smoky flavour.
<laughs> Smoky flavour बाबूला भेटतोय. बाबू आज कॅमेरामॅन बनलेला आहे. साईडने साईडने सगळ्याकडे टाक. तर आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. ते आपण बनवलेलं कौल फ्राय वगैरे आणि आजीने चिकन वगैरे बनवलेलं, तर ते सगळं आपलं खाऊन झालेलं आहे. आणि आता खूप अशी झोप येते. हा बघा यश इथे बसलाय.
अशीच झोप येते आता, कारण की सकाळी जो आम्ही नऊला निघालो ना, नऊला निघालो, ते आत्ता थोडं जाऊन बसलो, तर थकलो. कोणतरी लाईट मारतंय का? माहिती. तर बाबू त्याच्या घरी गेलाय, मी माझ्या घरी आलोय, यश माझ्याबरोबर आहे. तर डोळे असे बंद चालू होत आहेत आणि मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, तर ते बनवलं आणि चार्जिंगच नाही, तर मग ते शूटच नाही करता आलं आहे ना रे, काय करणार आता. तर ते शूट वगैरे केलं, तर मला त्याची थोडीफार रेसिपी येईल, रेसिपी चांगलं झालेलं ना. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.